ज्या लोकांच्या कुंडलीत जन्माच्या वेळी चंद्र Vrischik राशीत असतो त्या व्यक्तींची राशी ही Vrischik असते. जन्मकुंडली आणि राशी चक्रांचा व्यक्तीच्या जीवनावर प्रभाव पडतो. प्रत्येक राशीचे स्वतःचे गुण आणि काही अवगुण असतात. प्रत्येक राशीच्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व वेगळे असते आणि प्रत्येकाची खासियत व्यक्तिमत्वानुसार बदलते. ज्योतिषशास्त्रानुसार Vrischik राशीचे लोक सर्व राशींमध्ये सर्वात मेहनती आणि समर्पित मानले जातात. या राशीचे लोक त्यांच्या कामाबद्दल उत्साही मानले जातात. Vrischik राशीचे लोक आपल्या कामाशी अतिशय प्रामाणिक असतात. कोणतंही काम करायचं ठरवलं तर ते प्रामाणिकपणे पूर्ण करतातच. आपले काम आत्मविश्वासाने आणि प्रामाणिकपणे केल्यामुळे या लोकांना त्यांच्या बहुतेक कामात यश मिळतेच. या राशीचे लोक आदर्शवादी असतात आणि त्यांचे जीवन त्यांच्या मूल्य तत्वानुसार जगतात. तर अशा या Vrischik राशीचे जानेवारी दोन हजार पंचवीस चे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. Vrischik राशीचे लोक त्यांच्या खऱ्या आणि प्रामाणिक स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत आणि या महिन्यात तुम्हाला या स्वभावामुळे नातेसंबंधामध्ये संतुलन राखण्यात मदत मिळेल. तथापि कोणत्याही प्रकारचे मतभेद किंवा संघर्ष टाळण्यासाठी तुम्हाला अधिक शहाणपणाने वागावे लागेल. या महिन्यात Vrischik राशीच्या लोकांना त्यांच्या कामाचे चांगले फळ मिळेल. तुमच्या चांगल्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. भौतिक सुखसोयींवर खर्च करू शकता. भाऊ बहिणींचे चांगले सहकार्य मिळेल. तुम्ही अति आत्मविश्वास टाळा आणि चांगली जीवनशैली पाळली पाहिजे. जर तुम्हाला नवीन मालमत्ता खरेदी करायची असेल तर परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील. घाई गडबडीत कोणताही व्यवहार करू नका. पालकांशी काही मतभेद होऊ शकतात. सामाजिक प्रतिष्ठेची काळजी घ्यावी लागेल. जानेवारी महिन्यात करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. यासोबतच आर्थिक लाभाच्या संधीही मिळतील. तुम्ही पैसे वाचवण्यातही यशस्वी होऊ शकता. नात्यात गोडवा राहील आणि घरामध्ये काही शुभ कार्याचे आयोजन केले जाऊ शकते. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी तुम्हाला या महिन्यात अधिक मेहनत करावी लागेल. जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असेल तर मध्य महिन्याच्या आधी करा, मध्य महिन्यानंतर नाही. तुम्हाला सट्टेबाजीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, अन्यथा तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. काही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवता येईल. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो पंधरा जानेवारी पूर्वी सुरू करा. व्यावसायिकांनी घाई गडबडीत कोणताही व्यवहार करू नये. प्रॉपर्टीच्या कामात सावधगिरी बाळगावी लागेल. या महिन्यात तुम्हाला कामाची थोडी काळजी वाटेल. या महिन्यात तुमचे करिअर उत्तम असेल. महिन्याच्या सुरुवातीला नवीन नोकरी मिळण्याची खूप चांगली शक्यता आहे. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांना खूप मेहनत करावी लागेल. या महिन्यात तुमचे वैवाहिक जीवन चांगले जाणार आहे. पती पत्नी एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून काही चांगली बातमी मिळू शकते. प्रेमसंबंध पुढे वाढतील. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात प्रेमी युगुलांमध्ये भांडणे होऊ शकतात.
जे लोक एकटे आहेत त्यांना नवीन जोडीदार मिळू शकतो. काही लोकांचे विमान प्रवासाचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. नोकरदार लोकांसाठी या महिन्यात अधिक सहली होऊ शकतात. तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत छान सहलीलाही जाऊ शकता. जानेवारी महिना Vruschik राशीच्या लोकांसाठी भावनिक आणि रोमॅन्टिक ऊर्जेने भरलेला असेल. या काळात तुमच्या इच्छा आणि भावना अधिक तीव्र होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या नातेसंबंधात खोली आणि ताकद येईल. जर तुम्ही आधीच नातेसंबंधात असाल तर हा तुमचा आणि तुमच्या जोडीदारातील खोल भावनिक संबंधाचा काळ असेल. तुम्ही दोघेही एकमेकांच्या भावना चांगल्या प्रकारे समजून घ्याल, ज्यामुळे तुमचे नाते आणखी घट्ट होईल. Vruschik राशीच्या लोकांसाठी हा महिना एखाद्या खास व्यक्तीला भेटण्याची संधी घेऊन येऊ शकतो. गूढ व्यक्तिमत्व असलेल्या आणि तुमचे खोलवरचे विचार आणि भावना समजू शकणाऱ्या व्यक्तीकडे तुम्ही आकर्षित होऊ शकता. तथापि हे महत्त्वाचे आहे की आपण आपल्या भावना उघडपणे व्यक्त करा आणि कोणत्याही निराकरण न झालेल्या भावनिक समस्यांना सामोरे जाण्यास घाबरू नका. हीच वेळ आहे आत्मपरीक्षण करण्याची आणि तुमच्या मनात दडलेल्या भावना ओळखण्याची. जानेवारी दोन हजार पंचवीस वर्षाच्या पहिल्या महिन्याची सुरुवात Vruschik राशीच्या लोकांसाठी शुभ आणि यश देईल, तर महिन्याच्या उत्तरार्धात त्यांना काही आव्हानांनाही सामोरे जावे लागू शकते. महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी चांगल्या संधी मिळतील. या महिन्यात तुम्ही तुमचा वेळ आणि शक्तीचे योग्य व्यवस्थापन करून पुढे गेल्यास अपेक्षित यश मिळेल. महिन्याच्या मध्यात तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत योग्य दिशेने उचललेली पावले तुमच्यासाठी सुवर्ण भविष्य घडवेल. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी हा योग्य आणि शुभ काळ असेल. या काळात तुमचे काम हळूहळू पूर्ण होत आहे आणि फायद्याच्या नवीन संधी निर्माण होत आहेत. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळेल, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्ही बहुप्रतीक्षित चैनीच्या वस्तू खरेदी करू शकतात. या कालावधीत उत्पन्नाच्या तुलनेत खर्चाचा थोडासा जास्ती होऊ शकतो. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रिय जोडीदारासोबत आनंददायी वेळ घालवण्याच्या अनेक संधी मिळतील. वैवाहिक जीवनातही गोडवा राहील. परीक्षा स्पर्धेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात तुम्हाला कोणाची तरी फसवणूक करण्याऐवजी तुमच्या विवेकबुद्धीचा वापर करावा लागेल. दैनंदिन दिनचर्येसोबतच तुम्हाला तुमच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागेल. या महिन्यात करिअरच्या दृष्टीने सकारात्मक बदल होऊ शकतात. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या कामात उत्साह आणि मेहनत वाढेल, ज्यामुळे तुमचे वरिष्ठ तुमच्या मेहनतीचे कौतुक करतील. यावेळी तुम्ही तुमच्या कामात पूर्णपणे समर्पित असाल आणि कोणत्याही आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार असाल.
काहीतरी नवीन शिकण्यासाठी आणि कामावर तुमची कौशल्ये अद्ययावत करण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. जर तुम्ही कोणत्याही गुंतवणुकीत पैसे गुंतवले असतील तर तुम्हाला त्यात चांगला नफा मिळू शकतो. गुंतवणुकीबाबत विशेषतः शेअर बाजारातील किंवा जोखमीच्या गुंतवणुकीबाबत थोडे सावध राहण्याची गरज आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना Vruschik राशीच्या लोकांसाठी सामान्य राहील. या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी वाटेल, मात्र वाढत्या कामाचा ताण यामुळे तुम्हाला थोडा थकवा जाणवू शकतो. मानसिक तणाव टाळण्यासाठी या महिन्यात तुम्ही स्वतःसाठी वेळ काढावा. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी घराची स्वच्छता आणि दिवे लावण्याची सवय लावा.